कवितेचं नाव आहे कविता असते कशी. कविता असते कशी, खचलेल्या मनाला उभारी देणारी. कविता असते कशी, खचलेल्या मनाला उभारी देणारी, जगताना आयुष्याचा अर्थ शिकवणारी, जगताना आयुष्याचा अर्थ शिकवणारी. साज शृंगाराने नटलेली, साज शृंगाराने नटलेली, संस्कृतीला जपलेली, मराठी भाषेच्या गोडीने नाजूक अशी सजलेली, मराठी भाषेच्या गोडीने नाजूक अशी सजलेली. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारी, अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारी, सत्याला सोबत घेऊन ऐटीत चालणारी. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणारी, सत्याला सोबत घेऊन ऐटीत चालणारी, प्रत्येकाला आपलीशी वाटणारी, आपल्याच परिचयातली, आपुलकीने दरवळणारी, अगदी हृदयापासून लिहिलेली कविता असते कशी, सुगंधाने मोहरलेली. कविता असते कशी, सुगंधाने मोहरलेली, नसा नसात भिडणारी, कविता असतेच तशी. कविता असते कशी, सुगंधाने मोहरलेली, नसा नसात भिडणारी, कविता असतेच तशी, कविता असतेच तशी, काळजाला स्पर्शणारी, काळजाला स्पर्शणारी, कविता असतेच तशी, काळजाला स्पर्शणारी. मनपूर्वक धन्यवाद.